मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आता आपल्याला दिसतोय, नाव काय बाई याचं?
दख्खन.
दख्खन. दख्खनची मुलाखत घेणार होतो आज. फाटी दाखवाय त्यांनी आणलेलं आहे. किती तास बाई?
नववीत.
नववी.
हो.
मग नववी बसणंच हा नाद होय?
नाही, आधीपासून नाही, कोळ्याच्या मैदानापासून मागच्या.
होय, आधीपासून. म्हणजे केवढा नक्की, केवढा वय काय होत तेव्हा?
वय तेव्हा सातवी आठवीत.
सातवी आठवी. मग आत्ता किती आहे?
आता नववीला.
नववीला. म्हणजे एक वर्ष झालं नाद आहे. मग कशासाठी, म्हणजे नाद म्हणजे पहिल्यापासून घरी होतं का आत्ता लागलाय नाद?
नाही नाही, कोळ्याच्या मैदानात बकासूर एक नंबर केला, भारत बिरत टॉपची बैल बघितली.
हा.
आणि आमच्या इथं म्हणजे मित्र आहे.
हा.
म्हणजे तो माग बसलाय त्याचा मित्र आहे, म्हणजे त्यांच्या भावाच्या घरच्या गाई होते.
हा. हा.
घरच्या गाईला झालं कोण. आणि मग ते म्हणले सगळे पोरं बिर मित्र सगळे म्हणले की ठेवायचं.
होय. पण आता हे वासरू घेतलंय, तुम्हाला काय माहित आहे का वासरू तयार कसं करायचं, काय कसं नियोजन करायचं?
म्हणजे नाही तसं काय, म्हणजे मोठी माणसं आहे की तिथं आपल्या इथं.
हा.
तिथं म्हणजे मोठ्या माणसाचं विचारायचं जरा.
काय काय विचारणार त्यांना?
म्हणजे कसं आता पाणी आपण अड्ड्या आणतो ते कसं परत माती बिती करायची, परत कासर बिसर बांधाय बिंधायला आणायचे एक दोन अड्डे मोठे माणसं, परत ना मग आपले ना.
हा. परत बाकी काय त्याचं करायचं बाबा, जास्त गती वाढली पाहिजे, सरळ एका दोरीत एका रेषेत आलं पाहिजे, फाटीतनं फाटी सोडली नाही पाहिजे, ह्यासाठी काय काय करणार?
काय व्यायाम बियाम का द्यायचा व्हायचं, रती वाढवायचं परत ना. आता सराव चालू आहे, ही सगळी असते ते.
हा.
मग त्यांच्यावर सराव बिराव देतो.
होय. सराव आता तुम्हीच त्या संग पळता का बैल झुपता?
नाही, आता आम्ही पळतो बारकाय असल्यामुळं.
तुम्ही पळता ना?
म्हणजे आहे एक बारकच जेवढं वासरू आहे, त्या दोघांनी एका मागं एकाला पळवतो.
हा. मग आता किती दिवसात त्याला झाल्या झुपते ही माहित आहे का तुम्हाला?
माहिती आहे.
किती दिवसात झालं?
आता मी 9 महिन्यात झालो ना झुकणार.
9 महिन्यात झाल्या.
हो.
मग कसे कसे ट्रेनिंग कशी घेणार आता?
आता त्याला म्हणजे चालवतो, पळवतो आणि रत्ते बित्ते.
आता किती महिन्याचं आहे ते?
आता 6 महिन्याचा.
6 महिन्याचं आहे. मग दूध किती लिटर असतं त्याला?
म्हणजे दूध बी डायरेक्ट गाई बशीत सोडतो.
गाय बशीच?
हो, तानाला.
म्हणजे घरच्या गायचंच आहे.
हो.
चांगलं आहे म्हणजे.
हो.
मग काय आता बैलगाडी क्षेत्रातलं काय माहित आहे बाया तुला?
आता काय हळूहळू माहिती होईल.
हळूहळू म्हणजे पण माहित पाहिजे की आता या क्षेत्रात पडायचं म्हणलं.
काय आता म्हणजे जेवढं माहिती होईल तेवढं हाया.
होय.
मोठ्या माणसाने विचारायचं.
म्हणजे नाद कसा आहे, चांगला आहे का नाद?
चांगला आहे, तसा वाईट पण आहे.
वाईट कसा काय आहे?
पैशाचा वायदी.
वायदी.
वायदी आहे तिथलं.
हा.
त्याच्यामुळं आता टॉपची बैल घालायची म्हटल्यावर वायदी 50-50, 60-60 हजार.
हा.
ते त्याच्यामुळे नको वाटतंय.
नको वाटतंय, पण तरी देखील पाहिलंय की.
तरी पाळलंय, पण आता मित्राचं कोंडाभर घालून वायदी उजेडात आणले की परत वायदी घालायची.
होय.
हम्म.
पण मित्राचं खोंड पाहायला पाहिजे की उजेडात याला.
मग काय आता सराव तर चालू आहे, परत ना आता बघायचं घालायची वायदी एक दोन अड्ड्यात. टॉपचा बैल घालायचा म्हणजे नंबरात आला की मग ऑटोमॅटिक त्याला पैर भेटते ते.
म्हणजे आता वायदी घालूनच त्याला वर काढणार होय.
हो, तसं आता वायदीच घातल्याशिवाय पर्याय नाही.
होय.
का म्हण वायदी घातल्याशिवाय आता गरीबाच्या घरची बी होतात की चांगली बैल तयार.
आता घरणीचा राजा आहे, गरीबाची बैल आहे ती.
हा,
ते आता त्यांनी वायदे घालूनच ते उजेडात आले सगळे.
वायदी घालून झाली ती. म्हणजे बघा मित्रांनो, आता वय किती आहे भैया तुझं?
माझा तास 15.
15 वर्ष वय आहे भैयाचं, तरी देखील त्याला पण कळतंय की वायदीशिवाय काय गरीब वर निघत नाही ती, त्यामुळे वायदी ही ठरल्या गतच आहे. मग तुमचा बैल किती पळतोय हे कोण बघत नाही. मग जर बैल पळाला तर तुम्हाला भेटणार की मोठं पैर?
भेटणार की, बैल पळा पाहिजे फक्त.
हा
बैल साथ दिली की आज सगळी त्याच्या मागे कष्ट घेणारी यश, प्रत्येक व्यक्ती सगळे सुजल, हे सगळे मागे बसणारी सगळी रोज असते ते गोट्यात.
हा, सगळी रोज असते ती.
रोज.
काय काय करते ती?
आता म्हणजे आता प्रत्येक जण आता सकाळचं गोळ करतो, संध्याकाळचं रतीब वैरण आणायला जाते ते गाडीवरनं, गोटा बिटा लोटायचा, तसं सगळे करते.
हा हा, मग घरची काय म्हणत नाही ती शाळा शिकायची ना असला उद्योग करत बसलाय?
मग म्हणते ते की पेपर आहे तिचं, आता पेपर चालू आहे, ते घरातले म्हणते ते पेपराला कशाला, पेपरावर लक्ष दे, कोंडाकडे जाऊ नकोस.
हा हा हा,
आता दहावी आहे त्यामुळं म्हणते ते कोंडाकडे जाऊ नको, पण काय त्याच्यात बेन सांगता याच जरा.
म्हणजे त्यातनं पण नियोजन करायचं त्याचं.
हो हो, यो म्हणजे कायम असतो त्याच्यावर.
तो पण बाई असतो ना. बाया काय रे, काय करतोस तू?
ही रती बी चारतो सर.
रतीब ही चरतोय. काय काय रतीब चरता?
ही मक्याचं पीठ आणि गव्हाचं.
मक्याचं पीठ आणि म्हणजे मकाचा भरडा आणि गव्हाचं गोळ.
हा बरं. हो.
मग त्यानं काय होतंय?
जरा ही मसली वाढते, जरा तब्येत ही वाढते.
मसल ही वाढते ते. होय. मग घरचे आता काय, तो कोण आहे तुझा भाऊ आहे का कोण आहे?
मित्र आहे.
मित्र आहे. मग सगळ्या मित्रातच आहे हे वासरू.
हो.
मग कोणी नक्की पैसे कोणी दिले त्याला? तर एका गाईचं घरच्या गाईचं झाले, मग त्याचा व्यवहार केला असेल की तुम्ही?
नाही.
नाही होय, असंच नियोजन मैत्री खातीर.
हो. हो.
चांगलं आहे. मग कुठला बैल कुठला आवडतो तुम्हाला? आत्ताचा सध्याचा कुठला बैल आवडतो?
बकासूर.
बकासूर. मग बकासूरगत करायचे होय त्याला. होणार का बकासूर?
होणार की.
हा, कसं काय?
आम्ही तरी त्याला तब्येत ही करणार, त्याला पळवणार बिळवणार, वायदी घालणार.
वायदी घालणार आणि घराचं पत्र विकणार,
नाही, आम्ही कामाला जाणार.
कामाला जाणार. पण शाळा शिकली पाहिजे की त्यासाठी, कामाला जायचे म्हणल्यावर.
शाळा पण शिकतो.
हा, शाळा पण शिकता.
शाळा पण शिकतो.
मग शाळा शिकत शिकत हा नाद करताय है का नाही? चांगला आहे मग हा नाद. बाकीच नाही ना काय नाद?
नाही.
म्हणजे मित्रांनो बघा, हा नाद तसा चांगलाच आहे. बाकीचा उद्योग चौकातनी बसून काहीतरी करण्यापेक्षा शर्यतीचा नाद चांगला आहे. एखाद्या मुख्य प्राण्याला जर आपण लळा लावला तर आपल्याला ते कमीत कमी आपलं नाव तरी करते भागात. आता पोरांनी केलंय नियोजन मैत्री खातीर, त्यांचा नाद करते. तर भैया तुमचा आता नाद ह्यो कायम राहणार आहे का नाही?
हो.
बाकी अजून कोण काय बोलणार आहे का नाही? तुमचे सहकारी सगळे आहेत, सगळे शांत बसते त्या, लाजते शर्यत क्षेत्रात लाजून चालत नाही भैया.
बोल.
कसं काय पहिरं कसं भेटायचं तुम्हाला असं लाजायला लागला तर?
अरे बोलणार आहे.
पहिरं करायचं म्हणल्यावर लाजून चालत नाही ना, बोलायला लागतंय. हा, आता काय आहे ह्याचं म्हणजे पुढचं काय भविष्य करणार आहे? कुठला बैल आता पळतोय, कसं पळायला पाहिजे, कुठल्या नंबरात राहिलं पाहिजे?
राहणार की नाही.
हा, कसं कुठल्या बैलागत त्याला करायचं?
बकासूर.
बकासूर. बकासूरगत करायचं म्हणलं भैया, काय सांगशील आता तुला कुठला बैल आवडतो?
म्हणजे बकासूर बकासूर सगळे टॉपची आवडते ती पण.
चालते भैया, तुम्हाला सगळ्यांनी शुभेच्छा.
धन्यवाद.
दख्खनचं, दख्खन नाव आहे ना त्याचं, दख्खन तुमचं नाव करेल ही शुभेच्छा करतो तुम्हाला. धन्यवाद.